रामकृष्ण हरी मंडळी, चला तर मग सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आणि आज ऐका सावळ्या विठ्ठलाच्या जात्यावरील ओव्या. आणि हो, आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे व्हिडिओ टाकल्याबरोबर लगेच तुमच्या समोर येईल. चला तर मग ऐका. सावळ्या विठ्ठला तुझे सावळेच अंग, सावळ्या विठ्ठला तुझे सावळेच अंग, सांग कसे गाजे जगी नाम पांडुरंग, सांग कसे गाजे जगी नाम पांडुरंग. सावळ्या विठ्ठला तुझे सावळेच अंग, सावळ्या विठ्ठला तुझे सावळे चंग, सांग कसे गाजे जगी नाम पांडुरंग, सांग कसे गाजे जगी नाम पांडुरंग. तुलाच रे नाही कशी लोकी जात पात, तुलाच रे नाही कशी लोकी जात पात, शिंप्या नाम्या हातचा तू खाशी दूध भात, शिंप्या नाम्या हातचा तू खाशी दूध भात. सावळ्या विठ्ठला तुझे सावळे चंग, सावळ्या विठ्ठला तुझे सावळे चंग, सांग कसे गाजे जगी नाम पांडुरंग, सांग कसे गाजे जगी नाम पांडुरंग. काडीसी बंक्याचा काटा हाते हळुवार, काडीसी बंक्याचा काटा हाते हळुवार, दाम्यासाठी नेसी हंडी होऊनी महार, दाम्यासाठी नेसी हंडी होऊनी महार. सावळ्या विठ्ठला तुझे सावळे चंग, सावळ्या विठ्ठला तुझे सावळे चंग, सांग कसे गाजे जगी नाम पांडुरंग, सांग कसे गाजे जगी नाम पांडुरंग. धर्मभ्रष्ट कसा तुझा सारा व्यवहार, धर्मभ्रष्ट कसा तुझा सारा व्यवहार, कबीराच्या शेल्यामध्ये होसी जर तार, कबीराच्या शेल्यामध्ये होसी जर तार. सावळ्या विठ्ठला तुझे सावळे चंग, सावळ्या विठ्ठला तुझे सावळे चंग, सांग कसे गाजे जगी नाम पांडुरंग. सांग कसे नामे जगी पान पांडुरंग. आई परी पाना तुला फुटेल वलाही, आई परी पाना तुला फुटेल वलाही, म्हणू नका तुला बापा म्हणती विठाबाई, म्हणू नका तुला बापा म्हणती विठाबाई. सावळ्या विठ्ठला तुझे सावळे चंग, सावळ्या विठ्ठला तुझे सावळे चंग, सांग कसे गाजे जगी नाम पांडुरंग. सांग कसे गाजे जगी नाम पांडुरंग. वर्णवितो रूप तुका म्हणे ते सुंदर, देशी कुब्जे नाही रूढ दिले आलिंगन. सावळ्या विठ्ठला तुझे सावळे चंग, सांग कसे गाजे जगी नाम पांडुरंग. सांग कसे गाजे जगी नाम पांडुरंग. सावळ्या विठ्ठला तुझे सावळे चंग, सावळ्या विठ्ठला तुझे सावळे चंग, सांग कसे गाजे जगी नाव पांडुरंग.